माणिकनाळ जिल्हा परिषद शाळेला स्मार्ट बोर्ड प्रोजेक्टर भेट. जत तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड माणिकनाळ या शाळेचं सुमारे दोन लाख किमतीचे स्मार्ट बोर्ड प्रोजेक्टर भेट म्हणून मुंबईचे एक प्रतिष्ठित संस्थेनं दिलेलं आहे. देणगीदाराचं नाव शेठ तपीदास आणि तुळशीदास वज्रदास चॅरिटेबल ट्रस्ट, मुंबई असे एक सेवाभावी संस्था आहे. त्यांनी शाळेची प्रत्यक्ष पाहणी करून शाळेत विद्यार्थ्यांसाठी असलेले आवश्यकता जाणून घेऊन आधुनिक युगात जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी मागे राहू नये असं त्यांचं मुख्य उद्देश आहे. त्यासाठी त्यांनी भरपूर शाळेत school bag, sound system, smart board भेट म्हणून दिलाय. अत्याधुनिक यु युगात तंत्रज्ञान खूप महत्त्वाचं आहे, कारण ते विद्यार्थ्यांना ज्ञान मिळवण्यासाठी, शिक्षणाची प्रक्रिया सोपी करण्यासाठी, त्यांना उज्ज्वल भविष्य निर्माण करण्यास मदत करते. शैक्षणिक तंत्रज्ञानाचा वापर करून शिक्षक डिजिटली परस्पर संवादी पाठ्यपुस्तके तयार करू शकतात, धडे वाचू शकतात, लिहू शकतात. असे अनेक दृकश्राव्य उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात ज्ञान मिळतात. या कार्यक्रमात मुंबई ट्रस्टचे कोऑर्डिनेटर म्हणून श्री व्ही एम सिंदगी सर व त्यांचे मॅडम प्रत्यक्ष उपस्थित राहून स्मार्ट बोर्डचं उद्घाटन केलं. त्या कार्यक्रमात सुरेश जत्ती तसेच शाळेचे मुख्याध्यापक पी एस शिंदे, शिक्षक G S Kalyani, B I Bijjargi, B B Bunyar, B G Hiremath, A K Pujari, Indumati Honekar, Gangabai Bagli तसेच गावचे उपसरपंच श्रीशैल बगली, शाळेचे अध्यक्ष महादेवप्पा मेडेदार, उपाध्यक्ष हाजीसो मन्नाभाई, दावलसो मुल्ला बिरप्पा खैरावकर, माजी अध्यक्ष विठ्ठल गडदे, सिद्धाराम कुंभार, पोलीस पाटील सुरेश घोरडे, सर्व विद्यार्थी व ग्रामस्थांनी उपस्थित होते. समाज सर्वांनी स्मार्ट बोर्ड प्रोजेक्टर पाहून आनंदित झाले. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Basavaraj Bijjargi, Umadi. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.